मी सुप्रिया भगवान सांडगोर, ग्रामपंचायत अधिकारी, कान्हेवाडी तर्फे चाकण. प्रथमतः माझी स्वतःची ओळख करून देणं हे गरजेचं असतं, त्याप्रमाणे सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सगळे जमलो आहोत तर त्याचं एकमेव कारण म्हणजे जागतिक लोकसंख्या दिवस हा आज 11 जुलै रोजी सर्व ठिकाणी साजरा केला जातो. त्याप्रमाणे आपणही आज लोकसंख्या दिवस साजरा करत आहोत. लोकसंख्या दिवस साजरा करण्यासाठी का बाबा आपल्याला आज खास दिवस साजरा करावा लागला? कारण आपण आज लोकसंख्या वाढीच्या याच्यामध्ये आज आपण एक नंबरला आहोत जगामध्ये. चीनलाही आपण पाठीमागे टाकलेलं आहे. तर त्याचे काय काय परिणाम होतात लोकसंख्या वाढीमुळं, आता हे तुम्हालाही माहिती आहे की काय व्हायचं की पहिलं शेती खूप असायची आणि एखादा माणूस असायचा, तर त्याच्यामध्ये काय व्हायचं की त्याला ते उत्पन्न जास्त निघायचं. आज लोकसंख्या वाढल्यामुळे शेतीची तुकडेवारी झाली. आज एखाद्याला 1 एकर असली तर आज ती फक्त गुंठेवारी क्षेत्र आलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतंय की अन्न धान्याचा तोटा मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ लागलाय. त्याच्याबरोबर पुढे काय झालंय की शहरीकरण वाढले. शहरामध्ये आपण पाहतो जागा आहे तेवढीच आहे, परंतु छोटे छोटे घरं निर्माण करून आज लोकसंख्या वाढल्यामुळं जे क्षेत्रफळ आहे गावाचं ते तेवढंच आहे. आणि आज तिथे गावाकडचे लोक शहराकडे चालले उद्योगधंद्यासाठी, त्याच्यामुळे जे पाण्याचं प्रदूषण वाढलं. जे ते तुम्ही पाहता रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी कचरा खूप ढीग असतात. तर हा जो लोकसंख्या वाढीचा जो बदल आहे त्याच्यामध्ये आपल्याला ह्या काही गोष्टी तुम्हाला दिसतील की त्याच्यामुळे आपण खूप आपलं आयुष्य कमी झालेलं आहे. आता तुम्ही पाहता की जे शहरातील लोक असतात ते काय म्हणतात की सुट्टीच्या दिवशी गावाला जायचे. का जायचे? की निसर्गाच्या सानिध्यात राहायचे. आज लोकांना शहरीकरणापेक्षा गावाकडची ओढ त्यामुळे जास्त लागलेली आहे. दुसरा बदल काय होतोय की हवामानात आपण ऑक्सिजन घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की आपलं प्रदूषण, हवामानाचंही प्रदूषण बदललं जातं. तरी जागतिक लोकसंख्या दिवस आपल्या पर्यावरणाचा व लोकसंख्या याच्यातील जो संबंध आहे त्याच्याविषयी आपण जनजागृती करण्यासाठी व माझी वसुंधरा अभियानांतर्गत असणारा प्रोग्राम राबवण्यासाठी आपण आज हा लोकसंख्या दिवस साजरा केलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांना जनजागृती करावी व ह्या दिवसाचे महत्त्व सगळ्यांनी जाणून घ्यावे.